या महाराष्ट्रामध्ये पाच मोगली सत्ता घोंगावत होत्या. आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही. अनेकांनी यावं या महाराष्ट्रामध्ये आमच्या आई बहिणीची इज्जत लुटावी, कोणी यावं इथल्या शेतकऱ्याला त्रास द्यावा, कोणी यावं इथल्या अनेक माणसाची खांडोळे करावी. पण त्याच वेळेला एक ज्योत निर्माण झाली. त्या ज्योतीचं नाव होतं मासाहेब जिजाऊ. जिजाऊचा विवाह झाला शहाजी राजा बरोबर. पहिला मुलगा झाला संभाजी राजे. आता दुसऱ्यांदा गर्भवती होत्या जिजाऊ आई साहेब. शहाजी राजाला वाटलं आपण तर साक्त लढाईवरती असतोय, पण बहुतेक मोगलाला माहितीये आपल्या मनामध्ये काय काय भिनलेलं आहे. आपण शपथ घेतलेली आहे, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा. आपल्याला स्वराज्य निर्माण करायचंय. मोगलांना माहितीये, आदिलशहाच्या नौकराला माहितीये, ही ठिणगी फक्त आपल्याच घरात उगम पाहू शकते. त्यामुळे जिजाऊच्या जीवाला धोका आहे. जिजाऊला कुठेतरी सुरक्षित स्थळी ठेवावं लागेल, नंतरच आपल्याला लढाई करायला जावं लागेल. झालं महाराज, ध्यानात आला गड. तीन महिन्याच्या गर्भवती होत्या जिजाबाई साहेब. लक्षात आलं गड शिवनेरी. या शिवनेरी गडावरचा किल्लेदार, त्याच्यावरती विश्वास ठेवावा असाच विश्वास राव येतो. जुन्नरला आले शहाजी राजे, गडावरती निरोप पाठवला. विश्वासराव गड उतरून खाली आले. शहाजी राजाशी बोलू लागले. बोला, काय आज्ञा आहे? विश्वासराव, जिजाऊला तुमच्या स्वाधीन करावं असं म्हणतोय. काय म्हणताय तुम्ही? काळजी करू नका महाराज, आमच्या प्राणापलीकडे जपू आम्ही जिजाऊ साहेबाला, काही हरकत नाही. जिजाऊला स्वाधीन केलं, शहाजीराजे निघून गेले. गडावरती, शिवनेरी गडावरती जिजाऊ आई साहेब वास्तव्य करू लागल्या. दिवस मास भरत होते. चार महिन्याचा गर्भ झाला, पाच महिन्याचा गर्भ झाला. एके दिवशी रोजचा नेम होता नित्याचा जिजाबाई साहेबाचा. जिजाबाई साहेबाचा काय नेम होता? सकाळी उठावं, स्नान करावं, आपल्या ताटामध्ये फुलं घ्यावी आणि शिवाई देवीच्या दर्शनाला यावं. शिवाई दर्शना शिवाई देवीच्या दर्शनाला येण्याकरता शिवनेरी गडाच्या मध्यभागी शिवाई देवीचं मंदिर आहे, खाली यावं लागतं. खाली रोज यायच्या, दर्शन घ्यायचं शिवाई देवीचं, खणा नारळाने ओठी भरायची. एके दिवशी पूजा करत असताना, ए एके दिवशी पूजा करत असताना त्याच वेळेला कानावरती किंकाळी ऐकू आली. कोणतरी एक सेवक पळत पळत आला आणि पळत येऊन मासाहेबाला सांगू लागला, मासाहेब अवघड झालं. काय झालं? मोगली सैन्यातील एका सरदाराने जुन्नर गावातली एक मुलगी पळवली, तिची आबरू लुटली आणि तिचे खांडोळे खांडोळे करून टाकून दिलं तिला. त्या वेदना जिजाऊ साहेबाला नाही सहन झाल्या महाराज. जिजाऊ साहेबांनी भवानी मातेकडे पाहिलं, शिवाई देवीकडे, आणि शिवाई देवीला बोलू लागल्या, ए भवानी माते, कुठपर्यंत झोपून राहणार आहेस? का दार बंद केलंस? माझ्या आई बहिणीची इज्जत लुटल्या जातील, तू शांत आहेस. ए बाई, दार उघड.
दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड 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 बाई आता दारुगड, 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 दारुगड दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड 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 बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड.
ए भवानी माते, दार उघड, तुला कसं हे सहन होत आहे? त्याच वेळेला त्याच्यात जिजाऊ आई साहेबाच्या हातामध्ये एक फूल पडल्या गेलं, कौल मिळाला गेला. जिजाऊ आई साहेबांनी नवस केला होता. बरेच जण म्हणतात जिजाऊ आई साहेब नवस करणाऱ्या होता का, पण जिजाऊ आई साहेबाच्या मनात जे पुटपुटत होतं ते लेखकाने लिखित केलंय. जिजाऊ आई साहेबाच्या मनामध्ये पुटपुटत होतं, हे शिवाई देवी, आता मला जो मुलगा देशील ना तो असा दे जो आई बहिणीची इज्जत लुटेल, त्याचं शिर धडा वेगळं त्याने केलं पाहिजे, असा मुलगा तुम्ही तुम्हाला दे. फुल हातामध्ये पडलं, कौल मिळाल्या गेला. जिजाऊ परत वरती गेल्या. आता जिजाऊ सात महिन्याच्या गर्भवती झाल्या होत्या. त्या गडाची जी गडकरीण होती तिचं नाव होतं लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई जवळ आली, कारण या अवस्थेमध्ये गर्भवतीला डोहाळे विचारले जातात ना, म्हणून तिने तिचं कर्तव्य पार करण्याचं ठरवलं आणि जवळ आली. आणि जवळ येऊन जिजाऊ आई साहेबाला विचारलं, आई साहेब काय खावंसं वाटतं तुम्हाला? काही आवडीचं असेल तर सांगा, मी ते करून देते. तुमचे डोहाळे पुरवणं जाणं हे माझं कर्तव्य आहे, मी पुरवणार ते. सांगा तुम्हाला काय खावं वाटतं, काय ल्यावं वाटतं, एखादी पैठणी साडी आणून देऊ. कारण तिला वाटत होतं सामान्य स्त्रियासारखेच हिचे डोहाळेत वाटतं, कारण सामान्य स्त्रियाचे डोहाळे कसे असतात हे प्रत्येकाला माहिती आहे. आमच्या स्त्रियांना जर विचारलं, बाई तुला काय खावं वाटतं, ती म्हणती चुलीतली राख खावी वाटते.
दुसरीला विचारा तुला काय खावंसं वाटतं, ती म्हणती भीतीची माती खावंशी वाटती. आता आता ह्या टायमाला माती खाल्ल्यावर ते बी नाही का पोरग मातीच खायचं. पण जिजाबाई साहेबाला विचारलं होतं लक्ष्मीबाईने, काय डोहाळे होतात तुम्हाला? जिजाबाई साहेबांनी मुठ्या आवळल्या, लाल बुंद चेहरा झाला, उभ्या राहिल्या आणि उभ्या राहून बोलू लागल्या, लक्ष्मीबाई आम्हाला खाण्याचे डोहाळे नाही होत, आम्हाला काही ल्यावं नाही वाटत. लक्ष्मीबाई आम्हाला वाटतं घोड्यावरती बसावं, तलवार म्यान करावी, हातामध्ये तलवार घ्यावी, ढाल घ्यावी आणि जो कोणी माझ्या आई बहिणीची इज्जत लुटत असेल त्याचं शिर धडा वेगळं करावं. हे डोहाळे होतात, हे डोहाळे होतात आम्हाला, हे डोहाळे होतात. हे डोहाळे ऐकले लक्ष्मीबाईने. दिवस भरत आले होते, नऊ महिने झाले, नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले. आता दिवस उजळला होता. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. दिवस उगवल्या गेला. आजचा सूर्य लखलखत होता का? सूर्य जन्माला येणार होता. सूर्य वरती वरती येऊ लागला. जिजाऊला वेदना सुरू झालेल्या होत्या. बाळंतिणीच्या रूम मध्ये जिजाऊ आई साहेबाला नेण्यात आलं होतं. सुईनीची गलबल झाली होती. बाळंतपण करणाऱ्या खास महिला, ज्याच्यामध्ये त्यांची पीएचडी झाली, त्याच्यामध्ये त्या महिला तिथे केल्या आणलेल्या होत्या. बाळंतिणीच्या रूम मध्ये थांबलेल्या होत्या. दार लावलेलं होतं. संध्याकाळचे सहा वाजले. दिवस मावळतीला गेला. सगळ्यांचं लक्ष होतं रूमच्या दरवाजाकडे. त्याच वेळेला सगळे सैनिक बघ-, बघ-, बघत होते, कधी बाहेर येतंय कोणीतरी, कधी सांगतंय आपल्याला. आणि त्याच वेळेला दरवाजा उघडला गेला. एक दाशी पळत पळत आली आणि पळत येऊन विश्वासरावला म्हणू लागली, महाराज ऐका, जिजाऊ साहेबाला मुलगा झाला, मुलगा. त्या मुलाचं नाव ठेवण्यात आलं छत्रपती शिवाजी महाराज. मला पूर्ण इतिहास नाही सांगायचा, ऐका. छत्रपती शिवाजी महाराज नाव ठेवण्यात आलं का? शिवाई देवीवरनं शिवाजी हे नाव ठेवण्यात आलं होतं. शिवराय मोठे होऊ लागले, संस्कारात वाढू लागले. पाहता पाहता शिवरायांचं वय सोळा वर्ष झालं. बरेचसे लोक म्हणतात सोळा वरीस धोक्याचं. अरे सोळा वरीस धोक्याचं नाही, सोळा वरीस मोक्याचं असतं. सोळाव्या वर्षात जो आपलं चांगलं कार्य चालू ठेवतो तो जीवनात कधीच यशस्वी ठरत नाही. सोळाव्या वर्षी अनेक मावळे जमा केले. येसाजी, तानाजी, बाजी, हंबीरराव अनेक मावळे जमा केले. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये गेले. शिवाला रक्ताचा अभिषेक केला, करंगळी कापली आणि रक्ताचा अभिषेक करून तिथंच प्रतिज्ञा केली, हे स्वराज्य हा माझा हक्क आहे.
ऐका, हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा आहे आणि ते निर्माण करणारच महाराज. सगळ्यांनी शपथ घेतली आणि पहिला तोरणा किल्ला जिंकला, स्वराज्याचं तोरण बांधलं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, साडेतीनशे किल्ले जिंकले माझ्या राजांनी महाराज. मावळे कोणी सामान्य होते? अरे एक एक मावळा म्हणजे दहा दहा हत्तीचं बळ असणारा मावळा होता. लक्ष देऊन ऐका, शिवचरित्र आहे. काय मावळे होते, कसे होते मावळे ऐका. असे होते मावळे, कसे होते ऐका. मावळा असा होता, अरे जो पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी. ऐका, लक्षात राहू द्या मी काय काय सांगतोय ते. कसे होते मावळे? जो पासष्ट किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी. जो दोन हजार सैन्याशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. जो आठ प्रहारामध्ये दिल्लीवरनं घोडा पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. ऐका, जो शिवरायावरती होणारा वार वरच्या वर त्याचा हात तोडून टाकतो त्याचं नाव जिवाजी. ऐका, जो सातशे सैनिक घेऊन तीस हजार मोगल सैन्याला पळवून लावतो त्याचं नाव रामजी. जो अफजल खानाचं मुंडक छाटतो आणि आणतो त्याचं नाव संभाजी कावजी. जो शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचे कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो धान्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि एवढ्या जणाला एकत्र करून जो स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे हा राजा इथे जन्माला आला होता, इथे.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या.
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. शिवराय चरित्र सांगितल्यानंतर आनंद कोणाकोणाला झालाय? सगळ्याला झालाय ना? सगळ्याला झालाय ना? हात नका वरी करू, पण सगळ्याला झालाय ना? हा, करा एकदा हात वर. चला सगळे महिला पुरुष सगळे शूटिंग मध्ये सगळे आले पाहिजे. हा. जय हो,
जय हो. एकच राजा इथे जन्मला,
जय हो
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार केले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
बालपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. बालपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर, राजावर. शिवाजी महाराज की जय. जय. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून धारेवर, भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानतो जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म द्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, यावर, हृदयावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सारा शत्रूंच्या माना मोडून, सारा शत्रूंच्या माना मोडून, जिथं भगवा फडकविला, जिथं भगवा फडकविला. दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे,
या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे. जय हो. वास. हम्म. छत्रपती शिवरायांचं चरित्र एकदा घोषणा देऊ छत्रपती शिवरायाबद्दल. ऐका, दहा दिवसावरती जयंती आली आहे. आज नऊ तारीख आहे. एकोणीस तारखेला माझ्या शिवरायांची जयंती आहे. पण ऐका, येणारी शिवजयंती कशी साजरी करा ती तुम्हाला मी सांगतो. केलीच पाहिजे. शिवराय ज्याचे आपल्यावरती उपकार आहेत त्याचे उपकार मानायला कधीच विसरलं नाही पाहिजे. हे कीर्तन जे इथं साजरं होत आहे ते माझ्या छत्रपती शिवरायांचे उपकार आहेत, ते मानलेच पाहिजे. आमच्यातल्याच काही काही, आता शब्द नाही वापरत दुसरा, पण आमच्यातलेच काही काही बहादर म्हणतात शिवाजी महाराजाचे कुठे कुठे कीर्तनात असते का? मग तमाशात म्हणतो का, हे रे बावळ्या. हा, अरे ज्याने आमच्यावरती उपकार केले त्यांचं नाव मी घेणारच. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर दुसरा भाग जन्माला आला ते म्हणजे माननीय मनोजदादा जरांगे पाटील. नाव घेणारच आम्ही. कुणी म्हणत असेल, कुणाला आवडत असेल, नाही आवडत असेल, नका आवडू देऊ, आम्ही नाव घेणार म्हणजे घेणार, कारण त्यांचे आमच्यावरती उपकार आहेत. अरे शिवरायानंतर जर गरीबाला न्याय देण्याचं काम केलं असेल तर ते आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांनी केलंय. तो कोण्या एकट्या जातीचा नाहीये, महाराष्ट्राचा वाघ आहे तो, म्हणजे तो म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत याच्यावरती बोलत असताना मी म्हणत असतो, महाराज, बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता अंतरवलीत कीर्तन झालं तेव्हा. मी सहज दादाला म्हणलो, दादा एवढं बळ कुठून येतं तुम्हाला? अहो पंधरा पंधरा दिवस उपाशी राहता हो दादा, एकादशीला नऊची फराळ दहा वाजता झाली तर आम्हाला गरगर फिरतं. तुम्ही पंधरा दिवस अन्ना पाना विना राहता, कसं शक्य होतं? दादा म्हणू लागले, महाराज तुम्हाला माहिती उत्तर पण मी देऊन टाकतो, ऐका. तुम्ही जसं म्हणता ना तुकोबाराय बळीवंत नव्हते पण देव बळीवंत होता, त्याचे दास झाले म्हणून ते बळीवंत आहेत. तसा मी बळीवंत नाहीच, पण मी शिवरायांचा दास आहे म्हणून हे मला शक्य होत आहे, म्हणून मी बळीवंत. म्हणून शिवरायांचं नाव घेतलंच पाहिजे कीर्तनामध्ये. ऐका, येणारी शिवजयंती कशी साजरी करा, उपकार विसरता कामा नये शिवरायाचे आपल्यावरती. येणारी शिवजयंती कशी साजरी करा, येणाऱ्या शिवजयंतीला आपल्या घरावरती भगवा असावा, आपल्या दारासमोर रांगोळी काढलेली असावी, आपल्या घरावरती दिवे लावलेले असावे, आपल्या घरामध्ये गोडधोड झालेलं असावं आणि आपल्या घरामध्ये शिवरायाच्या प्रतिमेचं पूजन करून शिवरायाला साष्टांग नमस्कार करावा. अशी शिवजयंती साजरी करायची. कराल ना? जय हो.